भाजप सरकारने गुजरातमधील दोन हजार टन कांद्यावरील निर्यातबंदी उठवली म्हणजे या सरकारला फक्त गुजरातमधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची चिंता आहे. असं असेल तर भाजप फक्त गुजरातला जाऊन मतं का मागत नाही, असा सवाल अमोल कोल्हेंनी उभा केलाय. शिरूर लोकसभेत कोल्हे प्रचार करतायत. यावेळी शेतकऱ्यांची डोळा उघडणारी सर्वात मोठी बातमी समोर आलीय, असं म्हणत कोल्हेंनी भाजपला घेरलं. भाजप सरकार सर्वात कमी कांदा उत्पादन घेणाऱ्या गुजरातमधील कांद्याची निर्यातबंदी हटवते म्हणजे महाराष्ट्रासह इतर राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची ह्यांना चिंता नाही का, असं म्हणत कोल्हेंनी भाजपच्या निर्णयाचा कडाडून विरोध केलाय.
मी घ्या. हे भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेले, कडेवर जाऊन बसलेले, <clears throat> कारवाईच्या भीतीनं त्यांच्या वळचणीला गेलेले लोक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची काय प्रतारणा करतात याचा विचार करा. आज आपला कांदा उत्पादक शेतकरी रडतोय. दोन डिसेंबरला कांद्याला भाव होता चाळीस रुपये, यांनी निर्यात बंदी केली, कांद्याचा भाव गेला दहा रुपयावर. निर्यातच नाही कांद्याची म्हणून आमचा कांदा उत्पादक शेतकरी रडतोय, महाराष्ट्रातला डिसेंबर पासून रडतोय. त्याच्यावर भारतीय जनता पक्षाचे नेते काही म्हणत नाहीत. भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला जाऊन बसलेले शिंदे गटाची शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांचे नेते काही बोलत नाहीत. पण आज गुजरात मधल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी, फक्त गुजरात मधल्या फक्त गुजरात मधल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा दोन हजार मेट्रिक टनच्या निर्यातीवरची बंदी उठवली. विचार करा, म्हणजे भाकरी महाराष्ट्राची खायची, चाकरी गुजरातची करायची, ही जर यांची नियत असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याने, शेतकऱ्याच्या लेकराने हा प्रश्न विचारला पाहिजे की जर आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात तुम्ही माती कालवता आणि भलं जर तुम्ही गुजरातच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा करता तर कशाला येता आमच्याकडे मतं मागायला? जा ना सगळं जाऊन गुजरातमध्येच तिकडेच मतं मागा. आमच्या वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस असेल, जे जे नवीन प्रोजेक्ट येणार हेही गुजरातला घेऊन जाणार.